नमस्कार, माझं नाव सीमा सुर्वे. अ, माझं शिक्षण एम एस सी मायक्रोबायोलॉजीमध्ये झालं आहे. मी अ, सुमारे साडेबारा वर्ष फार्मा इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे आणि सुरुवातीपासूनच मला चॉकलेट करायची खूप आवड होती. मी एक छोटासा कोर्स केला होता, हार्डली मला वाटतं पन्नास रुपयामध्ये कोर्स केला होता. मग ते शिकल्यानंतर रॉ मटेरियल घेऊन मी घरच्या घरी चॉकलेट्स बनवायचे आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा मी जॉब करायला सुरुवात केली, कंपनीमध्ये टेस्टसाठी म्हणून चॉकलेट घेऊन गेले. सगळ्यांना ते इतके आवडले की सगळे म्हणायला लागले की नाही, दिवाळीचं स्टॉल आहे तर तू सुरुवात कर तुझी चॉकलेट बनवायची. म्हणून मी पहिल्यांदा दिवाळीला स्टॉल लावला तर दोन तासामध्ये माझे साडेसात हजार रुपयाचा सेल झाला चॉकलेटचा. आणि तेव्हापासून मला ती आवड निर्माण झाली की चला आपण काहीतरी चॉकलेट्स करतोय तर ते लोकांना आवडतायत. मग असं करत करत मी जॉब करत चॉकलेट्सची ऑर्डर पण घेऊ लागले. जॉब आणि चॉकलेट्स हे दोन्ही माझं चालू होतं. पण सेकंड बेबी झाल्यावर असं वाटायला लागलं की नाही, आता आपण आपल्या व्यवसायाची काहीतरी सुरुवात करायची. डोक्यात होतं काहीतरी करायचे चॉकलेटमध्ये, पण समजत नव्हती कशी आणि कुठून सुरुवात करायची. तर असं चौकशी करता करता जनता बँकेशी माझा संपर्क आला आणि त्यांच्या माध्यमाने मला कळालं की गव्हर्नमेंटच्या बऱ्याच स्कीम असतात की त्याच्या मार्फत तुम्ही तुमची स्वप्न मोठी करू शकता. तर मला पीएमईजीपी ची माहिती जनता बँकेकडून मिळाली. मग मी निर्णय घेतला की चला आपणही काहीतरी सुरुवात करूया आणि स्वप्न प्रत्यक्षात उतरूया. मग असं करून जनता बँकेने मला सहकार्य केलं. बँकेचे सहकार्य प्लस गव्हर्नमेंटची सबसिडी आणि माझे थोडेसे फंड्स टाकून मी हा व्यवसाय सुरू करायचा विचार केला आणि तो आता प्रत्यक्षात येतोय. तर त्यासाठी मी जनता बँकेचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली. धन्यवाद.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.